विरोधी पक्षनेते असलेले आमचे बंधू सध्या पवार घराण्याची चमचागिरी करीत असून नगर आणि बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाचे दोन्ही डॉक्टर उमेदवार विजयी होतील असा विश्वास ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला आहे. नगरचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्यासाठी पाथर्डीत आयोजित जाहीर प्रचार सभेत मुंडे यांनी आपल्या खास शैलीत धनंजय मुंडेंसह विरोधकांचा समाचार घेतलाय.
आणि तुमच्या पण अडचण आहे मला समजू शकते जरा, कारण आपल्याला अशा अडचणीत घालण्यासाठीच राष्ट्रवादी पक्ष निर्माण झालाय. घराला घर ठेवतच नाही, माणसाच्या मनामनात भिंती टाकण्याचं काम केलं. परेशान भाषण करतात ते लोक. रामभाऊ म्हणाले आमच्याकडे विरोधी पक्ष नेते आहेत आणि बीड जिल्ह्याला विरोधी पक्ष नेते. चुकलंय थोडं आपलं, इथे विरोधी पक्ष नेते, तिथे पक्ष विरोधी नेते, आणि ते स्वतःच्या पक्षाचा वाटोळा करण्यासाठी त्या पक्षात गेलेले आहेत. कारण जेव्हापासून ते त्या पक्षात गेले त्या पक्षाचा एक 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 पिलर ढासळत चाललेला आहे, एक एक संस्था त्या पक्षाची संपत चाललेली आहे. आता आमच्या बीडचा बघा, बीडमध्ये आधी 5 आमदार होते राष्ट्रवादीचे, आता हे त्या पक्षात गेले, भाजपचे 5 आमदार झाले आणि राष्ट्रवादी पूर्ण रसातळाला गेली. आता या जिल्ह्याच्या राजकारणावर ते टिप्पणी करतात. सांगितलं सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही, विरोधी पक्ष नेते नाही, पक्ष विरोधी नेते म्हणत होते. त्यांनी सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही, वडिलांनी इथे राहायचं आणि सुजय विखे पाटलांनी पुढे जायचं. म्हणलं तुम्ही काय केलं होतं, तुम्ही काय केलं होतं? भाजपची आमदारकी घेऊन सुरुंग पेरून स्वतःच्या वडिलाला राष्ट्रवादीत पाठवलं. अरे सुरुंग पेरून म्हणजे ब्लास्ट झाला तर आधी वडिलांची सुपारी, मग स्वतः आपला सेफ बसलेत. तुम्ही दुसऱ्यांना लेक्चर देताना आश्चर्यात पहा, तुम्ही वडिलांना पुढे राष्ट्रवादीत पाठवून पराभवाचा सामना करायला लावून स्वतः मागल्या दाराने गेलात, हे विसरू नका. सुजय विखे पाटलांचं हे चुकलं. आज सुजय विखे पाटील, तुम्ही सांगितलं की तुमचे आई वडील प्रचाराला येऊ शकत नाही, हे तुमचं दुःख तुम्ही सांगितलं. आता एकमेकांच्या मी सांगितलं यांचं कामच आहे, कुणाच्या घरात कुणाचं राहूच द्यायचं नाही. कर्डिले साहेबांना मोठा प्रश्न निर्माण करून ठेवला, पण तरी मला पूर्ण विश्वास आहे. आता मी सुजय विखेंना म्हणलं मांडीवर घ्या बरं त्यांना, कर्डिले साहेब विषयच मिटवून टाका. तिकडे मोनिका राजेंना उभं थोडं डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला, तिथे म्हणजे राम शिंदेच्या मतदारसंघात तिकडून घुसखोरी करायचा प्रयत्न चाललाय. म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये सगळीकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्न असल्यामुळे खासदार कोणी आपल्या हातातला आपल्या मुठीतला यावा, नाहीतर खासदार पडला तरी चालेल अशी यांची भूमिका आहे. सगळ्या असताना सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारली. हे वैयक्तिक एका घराण्याविषयीचा द्वेष आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि आज माझी तशीच परिस्थिती, तिथं प्रीतमताईंची निवडणूक चालली आहे आणि तिथे आमचे भाऊ विचारतात की प्रीतमताईंची पात्रता काय निवडणूक लढवण्याची, इकडे सुजय विखेंची पात्रता. अरे इथे डॉक्टर दोन बाजूला शेजारी शेजारी दोन डॉक्टर खासदार म्हणजे तुमचे आरोग्याची चिंता नाही. पाथर्डी बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या आरोग्याची चिंता नाही. प्रीतमताईंची पात्रता काय असा प्रश्न विचारतात आणि तुम्हाला दोन वाक्य बोलता येत नाही, त्या नेत्यांची पात्रता विचारा वाटली नाही तुम्हाला? मला विचारलं लोकांनी, मला काही कुणावर टीका करायची नाही, मला कुणावर वैयक्तिक पातळीवर टीका करायची नाहीये, पण मला त्यांना प्रश्न विचारला इंटरव्ह्यू मध्ये की रोहित पवार जे राम शिंदेच्या वाट्याला आलेत, बरोबर आहे का, आणि पार्थ पवार ह्यांच्यामध्ये कोण उत्कृष्ट नेता आहे असा प्रश्न आमच्या भावाला विचारला टीव्हीत. त्यांनी सांगितलं रोहित आणि पार्थ हे महत्वाचं नाही, पवार हे महत्वाचं आहे, पवार. अरे किती चमचेगिरी करणार आहे तुम्ही, किती चमचेगिरी करणार. स्वतः कोणाला सगळ्या परिवाराला उमेदवार दिले, पण इथे परिवारवाद आहे म्हणे सुजय विखेंचा, तिथे म्हणे घराणेशाही आहेत मुंडे साहेबां, बीड जिल्ह्यातली घराणेशाही संपवा. काय घराणेशाही आहे? वडील हयात नाही आहेत म्हणून एक मुलगी लोकसभेला उभी राहिली आणि वडिलांनी आदेश दिला समाजसेवेचा म्हणून दुसरी उभी राहिली. तुम्हाला तुमच्या पक्षातली घराणेशाही दिसत नाही, अर्धा डझन लोक तुमचे पदावर आहेत आणि सगळ्या उमेदवाऱ्या घरात दिल्या, ती घराणेशाही नाही, ती घराणेशाही नाही, ती चमचेगिरी आहे. अरे तुम्ही दर किलोमीटरला वेगळे बोलणारे लोक, तुम्ही काय या जिल्ह्याला न्याय देणार?
आत्ताच 15 दिवसापूर्वी उमेदवारी मिळाली. 15 दिवसापूर्वी हे उमेदवार पहिल्यांदाच पाथर्डीत आले आणि यांना सर्व कृत शेवगाव पाथर्डीचे प्रश्न अचानक समजायला लागले की वांबोरी चारी कशाला म्हणतात, वांबोरी चारीचे प्रश्न काय आहेत. पण यांना हेच माहित नाही की ज्या वांबोरी चारीवर भाषण करतायत या वांबोरी चारीसाठी 110 कोटी रुपये पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी सर्वात प्रथम नाबार्डचा चेक काढून दिला होता. कुठलाही अभ्यास नाही, फक्त खोटे आरोप प्रत्यारोप. आणि म्हणून ही अतिशय महत्वाची निवडणूक आपल्या समोर आहे. जे उमेदवार आज उत्तर आणि दक्षिण करत आहेत त्यांचे वडील स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार 8 वर्षापासून आहेत.
8 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार म्हणजे त्या ठिकाणी विधान परिषदेवर आमदार व्हायला मतदान लागतं, पंचायत समिती सदस्यांचं, जिल्हा परिषद सदस्यांचं, नगरसेवकांचं. आता या ठिकाणी पाथर्डीच्या नगरसेवकांनी मतदान टाकलं, पंचायत समिती सदस्यांनी मतदान टाकलं, जिल्हा परिषद सदस्यांनी मतदान टाकलं. 8 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार आहेत. किती लोकांनी या सभेमध्ये त्यांना पाथर्डीमध्ये पाहिलंय? किती लोकांनी या ठिकाणी त्यांना पाथर्डीमध्ये येताना पाहिले? मग त्या ठिकाणी जर तुम्ही 8 वर्षापासून या नगर जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार म्हणून काम करताय आणि 8 वर्षापासून तुम्ही लोकांना दिसलेच नाही, तर मी तुम्हाला सांगतो, जर हा खासदार तुम्हाला निवडून दिला तर हा सुद्धा तुम्हाला अजिबात दिसणार नाही. हीच वास्तविकता आहे, हे इतिहास आहे. या ठिकाणी जे उत्तर दक्षिण करतात या उमेदवारांनी सांगावं की जेव्हा त्यांचे वडील विधान परिषदेसाठी उभे होते तेव्हा हे किती दिवस माझ्या शिर्डी मतदारसंघामध्ये मुक्कामाला होते, त्यांच्या वडिलांसाठी मतदान पाहिजे होतं तेव्हा. म्हणजे तुमचे वडील उभे राहिल्यावर तिकडच्या उत्तरचं मतदान चालतंय, पण तिकडचा माणूस आल्यावर तो खासदारकी लढू शकत नाही, तो बाहेरचा. बरं, सगळ्यात मोठी गंमत राष्ट्रवादी काँग्रेसची अशी आहे की ज्या पक्षाचे उमेदवार आहेत त्या पक्षांना अधिकार आहे की बारामतीचा माणूस माढ्याला चालतोय, बारामतीचा माणूस मावळला चालतोय, बारामतीचा माणूस कर्जत जामखेडला चालतोय. पण ज्या विखे पाटील कुटुंबियांनी या नगर जिल्ह्याच्या विकासासाठी आपला घाम गाळला ते उभे राहिले तर ते बाहेरचे झाले. आता हा निर्णय मला कळालाच नाही. म्हणजे तुमचा पक्ष, तुमचेच नातेवाईक तुम्हीच तिकीट द्यायचे, मग आमच्या सारख्यांनी काय करायचं? म्हणजे आम्ही 3 वर्ष उन्हात फिरायचं, लोकांची सेवा करायची, लोकांचे कामं करायचे आणि फक्त आणि फक्त एक विखे कुटुंबियाच्या द्वेषापोटी हे सगळं राजकारण झालं. अनेक लोक या ठिकाणी सभा घेणार आहेत, कोणासाठी? मला पाडण्यासाठी. 36 वर्ष मी 63चा असतो समजू शकलो असतो, पण त्या ठिकाणी मला सगळ्यांना विनंती करायची आहे, जे आमच्या समोरचे मित्र पक्ष असतील, आघाडी असतील, की कोणीही मागं सुटलं नाही पाहिजे. एखाद्याच्या मनात ही सल नको की अरे मी प्रयत्न केला असता तर सुजय पडला असता. सगळे या आणि एकत्रित या, कोणी मागं सुटता कामा नये. तुम्ही ताकद लावा, माझ्या मागं या नगर जिल्ह्याची 18 लाख जनता ठामपणे उभी आहे. या ठिकाणी लोकांना विकास पाहिजे.